सध्या उजनी धरण हे -38 टक्क्यांवर असल्यामुळं पाणीसाठ्यानं तळ गाठल्यामुळं मे महिन्यात संपूर्ण शहराचा पाणी पुरवठा हा 5 दिवसाआड केला जाणार आहे.
सोलापूर शहराचा पाणी पुरवठा उजनी धरणावर अवलंबून असून धरणातील पाणी तळाशी गेल्यानं सध्या महापालिकेनं त्या ठिकाणी दुबार पंपिंग सुरू केलं आहे. 25 मार्च रोजी उजनीचं पाणी औजमध्ये पोहोचलं, पण सध्या औजमध्ये अंदाजे 30 दिवस पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळं धरणातून पुन्हा एकदा 10 मे दरम्यान भीमा नदीतून पाणी सोडावं लागणार आहे. तीव्र उन्हामुळं या आवर्तनासाठी धरणातून किमान 6 TMC पाणी सोडावं लागणार आहे. दुसरीकडं धरणावरील इतर पाणी पुरवठा योजनांसाठी देखील पाणी उपसा सुरू आहे. पाऊस जूनमध्ये समाधानकारक न झाल्यास सोलापूर शहराच्या पाणी पुरवठ्यावर मोठा विपरीत परिणाम होणार आहे. त्यामुळं संभाव्य स्थितीचा अंदाज घेऊन मे महिन्यात संपूर्ण सोलापूर शहराचा पाणी पुरवठा 5 दिवसाआड होऊ शकतो. पाऊस लांबल्यास औजमधील पाणी 2 महिने पुरवावं लागणार आहे. मे महिन्यात वादळ वाऱ्यामुळं पंपिंगला देखील अडचणी येतात. त्यामुळं सोलापूर शहराचा पाणी पुरवठा एक दिवसानं पुढं जाऊ शकतो, अशी माहिती सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली. तीव्र उन्हामुळं होणारं बाष्पीभवन आणि धरणावरील 42 पाणी पुरवठा योजना यामुळं उजनीतील पाणीसाठा 5 दिवसाला 1% कमी होत आहे. सध्या धरण उणे 38 टक्क्यांवर आहे. त्यामुळं सोलापूर शहरासह सर्वच पाणी पुरवठा योजना सुरळीत सुरू राहण्यासाठी जूनमध्ये पाऊस आवश्यक आहे. तर सोलापूर ते उजनी या 110 किलोमीटर समांतर जलवाहिनीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. सद्यस्थितीत 77 किलोमीटर काम पूर्ण झालं आहे. आता उजनी ते टेंभुर्णी या 15 किलोमीटरचं काम टेंभुर्णी पोलिसांची मदत घेऊन सुरू आहे. ऑक्टोबरपूर्वी जलवाहिनीचं काम 100% पूर्ण करण्याचं नियोजन असल्याचंही सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी यावेळी सांगितलं.